डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे पावसाचे जलदागमन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 27 मे 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. यंदा म्हणजे 2025 ला मान्सून 12 दिवस अगोदर महाराष्ट्रामध्ये दाखल झाला. त्याच्यावरती टँकर लॉबी रागावली असेलच, पण निसर्गातले काही घटक सुद्धा या मान्सूनला फसल्याची उदाहरणं आपण या आठवड्यात पाहिलेली आहेत. एरवी हा उशिरा येणारा मान्सून तरसायला लावणारा, वाट बघायला लावणारा, त्याची विनवणी करायला लावणारा आणि पाऊस पडावा म्हणून राज्यात सर्वत्र ज्या ज्या कृती केल्या जातात, अर्थात त्या अंधश्रद्धा असतात, त्या कृती, त्या अंधश्रद्धा, ते पाऊस मागणं यंदा काही झालेलं नाही, हे होणारही नाही हे सांगणार आणि पावसाच्या जलद ढग जलदागमनावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पावसाचे जलदागमन. अवकाळी आणि मान्सून दोन्हीही यंदा विघ्न आहे. अवकाळी आणि मान्सून दोन्हीही यंदा विघ्न आहे. बेडूक म्हणाला बेडकीला, धोक्यात आपले लग्न आहे. बेडूक म्हणाला बेडकीला, धोक्यात आपले लग्न आहे. पाऊस यावा म्हणून बेडकाचं आणि बेडकीचं लग्न लावण्याची परंपरा महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये पाळली जाते किंवा ती प्रसिद्ध आहे असं आपण म्हणू शकतो. यंदा मान्सून आला की अवकाळी आला हेही कुठे उलगडलं नाही, पण ह्या दोघांना अर्थात समस्त बेडूक वर्गाला हे विघ्न वाटत आहे हेच सांगणार पहिलं कडवं पुन्हा एकदा. अवकाळी आणि मान्सून दोन्हीही यंदा विघ्न आहे. अवकाळी आणि मान्सून दोन्ही यंदा विघ्न आहे. बेडूक म्हणाला बेडकीला, धोक्यात आपले लग्न आहे. बेडूक म्हणाला बेडकीला, धोक्यात आपले लग्न आहे. धोक्यात आपले लग्न आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे आणखी कुणाचं लग्न लावलं जातं आणि पावसासाठी काय खेळलं जातं याच्यावरती भाष्य करत आहे. तेव्हा सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपल्या बरोबर गाढवांचीही, कोण म्हणतंय? बेडूक बेडकीला. आपल्या बरोबर गाढवांचीही यंदा लग्न लागणार नाहीत. आपल्या बरोबर गाढवांचीही यंदा लग्न लागणार नाहीत. लहान लेकरं ही भुंडी खेळून डोंगराला पाऊस मागणार नाहीत. लहान लेकरं ही भुंडी खेळून डोंगराला पाऊस मागणार नाहीत. डोंगराला पाऊस मागणार नाही. पाऊस मागण्याच्या ज्या तीन परंपरा वेगळ्या आहेत त्या तीन परंपरेवरती भाष्य करणार सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. आपल्या बरोबर गाढवांचीही यंदा लग्न लागणार नाही. बेडूक म्हणाल बिडकीला. आपल्या बरोबर गाढवांचीही यंदा लग्न लागणार नाहीत. लहान लेकर ही भुंडी खेळून डोंगराला पाऊस मागणार नाहीत. लहान लेकर ही भुंडी खेळून डोंगराला पाऊस मागणार नाहीत. डोंगराला पाऊस मागणार नाहीत. पुन्हा हा बेडूक बेडकीला काय म्हणतोय? अर्थात बेडकी मधला आणि बेडका मधला हा संवाद म्हणजे आजची ही वात्रटिका, अर्थात तिचं नाव पावसाचे जलदागमन. तिसरं आणि शेवटचं कडवं. धोंडी धोंडी पाणी दे, धोंडी धोंडी पाणी दे, यंदा गाणे मुळीच रंगणार नाही. धोंडी धोंडी पाणी दे, यंदा गाणे मुळीच रंगणार नाही. आणि कोणत्याही गावाचा गावदेव अभिषेकाची वाट बघणार नाही. कोणत्याही गावाचा गावदेव अभिषेकाची वाट बघणार नाही. अभिषेकाची वाट बघणार नाही. पाऊस कोपला, पाऊस उशिरा आला तर गावोगावचे ग्रामस्थ आपले जे ग्रामदैवत असेल त्याला जलाभिषेक करतात, अर्थात पाण्याचा अभिषेक करतात त्याच्यावरती. आणि धोंडी धोंडी पाणी दे या गीतासुद्धा पाऊस मागितला जातो, यावरती भाष्य करणार हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. धोंडी धोंडी पाणी दे, यंदा गाणे मुळीच रंगणार नाही. असं क्वचितच होतं. हवामान तज्ञ सुद्धा म्हटले की पावसाची ही वाटचाल अनपेक्षित नाही पण धक्कादायक नक्की आहे. म्हणून धोंडी धोंडी पाणी दे, यंदा गाणे मुळीच रंगणार नाही. धोंडी धोंडी पाणी दे, यंदा गाणे मुळीच रंगणार नाही. आणि कोणत्याही गावाचा गावदेव अभिषेकाची वाट बघणार नाही. कोणत्याही गावाचा गावदेव अभिषेकाची वाट बघणार नाही. अभिषेकाची वाट बघणार नाही.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पावसाचे जलदागमन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.